आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Rashtrawadi Congress party O B C सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली धान्य वितरण कार्यालयातील अनागोंदी कारभाराच्या विरोधात आंदोलन करण्यात येऊन अतिरिक्त जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटलंय की गेल्या काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यातील रेशनिंग व्यवस्था विस्कळीत झाली असून अनेक शिधापत्रिकांमध्ये ऑनलाईन नावं दिसत नसल्यानं केवायसी किंवा बायोमॅट्रिकच्या नावानं शिधापत्रिका धारकांना वारंवार चकरा माराव्या लागत असून अनेक रेशन दुकानांमधून शिधापत्रिकेत ऑनलाईन असणाऱ्या नावांपेक्षा कमी लोकांचे आणि निकृष्ट दर्जाचे आणि कमी वजनाचे धान्य दिले जाते. प्रत्येक रेशन दुकानात केवायसी आणि बायोमॅट्रिक मोफत करण्याची सुविधा असून देखील अनेक रेशन दुकानदार इतर दुकानातील, इतर गावातील नागरिकांचे केवायसी अथवा बायोमॅट्रिक काढण्यास विरोध दर्शवितात आणि केवायसीसाठी पैशांची मागणी करत असल्याच्या तक्रारी प्राप्त होत आहेत. अनेकदा धान्य वितरण कार्यालयात नावं कमी करणे, शिधापत्रिकात नावं वाढविणे, शिधापत्रिका सुरू करणे, नवीन शिधापत्रिका काढणे कामी शिधापत्रिका धारकांना चकरा माराव्या लागत असून धान्य वितरण कार्यालयात एजंटांचा सुळसुळाट सुरू असून एजंटांमार्फत पैसे देऊन त्वरित कामं होत असल्याचं बोललं जातंय. तसेच सर्व्हर डाऊन असल्याच्या तक्रारीमुळे नागरिकांना वेळेत धान्य मिळत नाही. अनेकांना शिधापत्रिका बंद पडल्या असून अनेकदा प्रकरणं सादर करून देखील नवीन रेशन कार्ड मिळत नाहीत अथवा मिळालेल्या शिधापत्रिका सुरू होत नाही. तसेच पंचवटी भागातील मोरेमळा, हनुमंतवाडी, हनुमानवाडी, क्रांतीनगर, उदय कॉलनी आदी परिसरातील नागरिकांची रेशन कार्ड सुमारे तीन किलोमीटर अंतरावरील शनी मंदिर पेठरोड परिसरात जोडण्यात आली असून शासनाचे मोफत धान्य घेण्यासाठी सुमारे दोनशे रुपये रिक्षा भाडे लागत असल्यानं सदरील दुकान क्रांतीनगर परिसरात सुरू करण्यात यावे अथवा परिसरातील नागरिकांचे रेशन कार्ड त्यांना सोयीच्या असणाऱ्या दुकानांना जोडण्यात येऊन धान्य पुरवठा करण्यात यावा. धान्य वितरण कार्यालयातील अनागोंदी कारभार संपविण्यात येऊन नागरिकांची कामं वेळेत पूर्ण करण्यात यावी. आठवड्यातून एकदा कॅम्प लावून दिव्यांग, ज्येष्ठ नागरिकांची कामं मार्गी लावावीत अशा आशयाचं निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष advocate Suresh Awhad, advocate Shyam Taware, advocate Sandeep Dandgavhan, advocate Vilas Dongre, Chetan Sonawane, advocate Jyoti Salve, Bhaskar Aware, Baburao Sathe, Pandharinath Bagul, Nilesh Varade, advocate Pratiksha Chaudhari, Jyoti Jadhav, Ashok Shrikhande आदी मान्यवर उपस्थित होते.
दिवसांपासून आपण जर बघतो आहोत ती नाशिक जिल्ह्याची ही रेशनिंग व्यवस्था कोलमडलेली आहे. बायोमॅट्रिकच्या नावाखाली, के वाय सीच्या नावाखाली गेल्या अनेक दिवसांपासून आपण जर बघत असाल तर लोकांना धान्य मिळत नाहीत. अनेक वेळेस वेबसाईट बंद असतात, वेळेवर धान्य वितरण केलं जात नाहीत. त्याच पद्धतीने आपण जर बघितलं तर बायोमॅट्रिकच्या नावाखाली अनेक लोकांची नावं देखील उपलब्ध नसल्यामुळे त्यांना सारखे हेलपाटा मारावं लागतात लागल्या जातात. रेशन दुकानांमध्ये काही ठिकाणी एका रेशन कार्डात पाच पाच सहा सहा नावं ऑनलाईन दिसत असताना देखील रेशन दुकानदार जाणून बुजून केवळ तीन किंवा चार लोकांचं धान्य देतात आणि उरलेलं दोन तीन लोकांचं नाव तुमचं नाव आलेलं नाही असं सांगून त्यांची बोळवण करून त्याचा भ्रष्टाचार करतात. त्याच पद्धतीने सदरील धान्य हे निकृष्ट दर्जाचं त्या दुकानांमध्ये मिळतं. याबाबत वारंवार तक्रार चकरा मारून देखील एफ डी ओ त्याच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई करत नाही. आज देखील एफ डी ओ साहेबांना भेटायला गेलो असता एफ डी ओ साहेब त्यांच्या दालनामध्ये उपस्थित नव्हते, तर त्यांच्या खुर्चीला आज निवेदन चिटकवण्यात आलेलं आहे. यामध्ये आपण जर बघितलं असेल तर एक दिव्यांग बांधव किंवा या मावशी असतील, साधं ज्यांच्या नावं नावं कमी करून दाखला द्यायचा आहे अशा रेशन कार्डामधून नावं कमी केले जात नाहीत. काही मुलांचे नवीन नावं वाढवायचे ते नावं देखील वाढवले जात नाहीत. काही लोकांचे रेशन कार्ड ट्रान्सफर करायचे आहेत, काही बायोमॅट्रिक करायचे आहेत, अशा कुठल्याही प्रकारचं काम इथं लवकर होत नाहीत. अनेकांचे गावावरून आलेले रेशन कार्ड ट्रान्सफरसाठी दिलेले आहेत ते देखील त्या शिधापत्रिका त्यांना मिळत नाहीत. याच्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर त्या धान्य वितरण कार्यालयाचा ताबा हा काही तिथल्या कथाकथित एजंटांनी घेतलेला असा लोकांचा संशय आहे. तिथे जर गेलं तर एजंट लोक सांगतात की नवीन रेशन कार्ड काढायचं असेल सात हजार रुपये लागतील, बायोमॅट्रिक करायचं असेल दोन हजार रुपये लागतील, तुमचं जर धान्य चालू करायचं असेल, कार्ड चालू करायचं असेल तर चार हजार रुपये लागतील. अशा पद्धतीची तिथे तिथे पैसे मागितले जातात. त्याच पद्धतीने अनेकदा सर्व्हरचं नाव केलं जातं की तुमचं सर्व्हर डाऊन आहे, त्याच्यामुळे कामं होत नाहीत, एंट्रीज डिलीट होत नाहीत. तर या संदर्भातच आम्ही डी एस ओना भेटण्याचा प्रयत्न केला, मात्र डी एस ओ साहेब नव्हते. तर आम्ही अप्पर जिल्हाधिकारी साहेब यांची भेट घेतलेली आहे आणि अप्पर जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितले की याच्यात लवकरात लवकर सुसूत्रता आणू. यानंतर शेवटचा एक मुद्दा आपण जर बघितला असेल तर काही रेशन दुकान नव्याने अलॉट केलेले आहेत, नव्याने ज्यांना रेशन दुकान दिलेले आहे त्यातले रेशन कार्ड त्यांच्या जे नवीन दुकान दिले आहे ते रेशन कार्ड धारकांच्या घरापासून सुमारे तीन किलोमीटर अंतरावर आहे आणि तिथले रेशन दुकानदार त्यांना धान्य दिलं जात नाही. आपण जर बघितलं असेल तर त्या चकरा मारावं लागतात आणि हप्त्यातून केवळ दोनच दिवस ते दुकान दुकानदार दुकान उघडं ठेवतात. त्याच पद्धतीने ह्या रेशन दुकानदारांकडं शिवभोजन व्यवस्था देखील आहे आणि शिवभोजन थाळीमध्ये हे त्या रेशन दुका कार्डधारकांना तिथे येऊन फोटो काढायला लावतात आणि तोच फोटो शिवभोजन थाळीसाठी वापरतात. म्हणजे अशा प्रकारचा भ्रष्टाचार हे रेशन दुकानदार करत आहेत. याच्यावर कारवाई करण्याची मागणी आज आमच्या वतीने करण्यात आलेली आहे आणि जर ह्या याच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर मोठे जनआंदोलन छेडण्याचा इशारा यावेळेस देण्यात आलेला आहे.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.